नमस्कार मित्रांनो, आजच्या करंट अफेअर्सच्या टॉपिकमध्ये आपण जो टॉप विषय बघणार आहे तो आहे गुगल सेफ्टी इंजिनिअरिंग सेंटर. या सेंटरची भारतात सुरुवात झाली आहे. या टॉपिकबद्दल आपण इथे माहिती बघणार आहे. हा जो टॉपिक आहे हा आपण घेतलेला आहे द हिंदू न्यूजपेपरमधून आपण इथे कव्हर करतो आहे. भारतात Hyderabad मध्ये देशातील पहिलं गुगल सेफ्टी इंजिनिअरिंग सेंटर, ज्याला जी एस ई एस म्हटलं जातं, ते स्थापित करण्यात आलेलं आहे. हे जे G S E S centre आहे हे सायबर सुरक्षेच्या संदर्भामध्ये भारतात महत्त्वाची भूमिका बजावेल आणि त्यामुळेच एक्झामच्या दृष्टीने सुद्धा हा टॉपिक महत्त्वाचा आहे, म्हणजे याच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता खूप जास्त आहे. हे जे G S E S centre आहे हे एशिया प्रशांत क्षेत्रामध्ये त्याच्या स्वरूपाचं पहिलं आणि विश्वस्तरावर विचार करायचा झाला तर पाचवं असं सेंटर आहे. अशाच प्रकारचं जे सेंटर आहे ते डब्लिन, म्युनिक आणि मलागा येथे सुद्धा स्थित आहेत. आपल्याला माहिती असेल की सध्याच्या काळामध्ये सायबर सिक्युरिटी किती महत्त्वाची आहे. देशावर वेगवेगळे सायबर अटॅक जे असतात ते होत असतात आणि त्या दृष्टिकोनातून हे जे सेंटर आहे खूप महत्त्वाचं असं आपल्यासाठी, देशासाठी असणार आहे. हे जे गुगल सेफ्टी इंजिनिअरिंग सेंटर आहे यामुळे भारताचा काय फायदा होईल, तर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे सायबर सुरक्षा. सायबर सुरक्षामुळे भारतासमोर जी आव्हानं आहेत त्याचं समाधान होण्यास यात मदत होईल. दुसरं म्हणजे ए आयच्या क्षेत्रामध्ये भारतामध्ये कौशल्य विकसित होण्यास मदत या सेंटरमुळे होणार आहे. एक दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे Hyderabad आणि तेलंगणाच्या क्षेत्रामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या हजारो रोजगार जे आहेत ते उपलब्ध होण्यास मदत होईल. जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत आणि जे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जे सध्या आलेलं रोजगाराच्या संदर्भात आलेले नैराश्य जे लोकांमध्ये आहे ते दूर होण्यास यामुळे मदत येथे होणार आहे. यासोबतच गुगल आणि तेलंगणा राज्य सरकार जे आहे ते विविध क्षेत्रामध्ये जसं शिक्षा क्षेत्र, स्टार्टअप, स्मार्ट सिटी या क्षेत्रामध्ये सुद्धा सोबत काम करण्यास एक योजना जी आहे ते आखण्याचा इथे प्रयत्न करत आहेत. तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल की Hyderabad मध्ये आधीपासूनच पाच जे प्रमुख कंपन्या आहेत, जसं अल्फाबेट ज्याला आपण गुगल म्हणतो, मायक्रोसॉफ्ट, ॲपल, ॲमेझॉन आणि मेटा. मेटा जे फेसबुकचे कंपनी आहे मेटा, या स पाचही क्ष मोठ्या मोठ्या कंपन्यांचं जे प्रमुख केंद्र आहे ते Hyderabad मध्ये आपल्याला दिसून येतं. त्यामुळे Hyderabad जे आहे, तेलंगणा जे सरकार आहे, तेलंगणा राज्य जे आहे ते सॉफ्टवेअर आणि I T क्षेत्रामध्ये विकसित हो इथे होत आहे. तर आजच्या या टॉपिकमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा टॉपिक कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.